मोठी पपई काढा.
पाडली पपई खाली.
कुठे आहे?
खाली पडली.
आता खाता नाही येणार का? बाबांची सावलीच दिसतीये फक्त उन्हामुळे. गौऱ्या पण तुम्हीच काढणार.
ये ना मग काढ की, तुला तू काम चाललंय. हे असं काढायचं, लय सोपं आहे. ये त्यांना पलटी करतोय, शूटिंग काढ तुझी.
माझी शूटिंग काढ रे म्हणे दादा. तर मंडळी आज आपण गौऱ्या काढूया, जे की आम्ही गौरी पलटी करतोय.
गमला पलटी करायचं.
जे का गौऱ्या थापलेल्या वर्धन ना माझ्या डोक्याच्यावर आणतात नसं असे फटबॉल ना.
बरोबर.
तर आपण ज्या गौऱ्या आतापर्यंत थापल्या त्या थोड्या सुकल्या, तर आता आपण त्याला पलटी करायचं.
8 दिवसांनी.
आता कसं पलटी करायचं ते मी सांगते तुम्हाला. Let's go. Already वरच आहे. बाळू दादा फक्त साईडला ठेवू का?
हा जाऊ दे पहिले. हा हा फक्त पलटी करून ठेव, म्हणजे वाळून जात नाही.
फक्त ठेवू उलटी करून. पलटी करून ठेवल्यावर ते वाळून जाणार.
डॉन म्हणतात डॉन.
बाबा उठूनच सोपं पडतंय.
100 रुपये.
लय मोठं काम केलं म्हणून एक छोटासा पपई ब्रेक, छोटासा पपई सारखा.
आपले पेरू काढून आणायचे बरं का आधी मध्ये जाऊन.
मी त्या दिवशी खाल्ला एक पेरू, लय गोड लागला.
मी पण खाल्ला काल, 2 पेरू खाल्ले.
मी काल एक खाल्ला.
मी तुम्हाला दाखवते आम्ही कसा पेरू तोडून खाल्ला.
आला आला रे गोविंदा आला, आला आला रे गोविंदा आला. ठीक आहे, नवऱ्याचा पत्त्याच नाही.
म्हणलं जायला, म्हणलं तुमचा चेहरा खुश दिसतो, 2-4 दिवस मेला का? डायरेक्ट बोललो, म्हणलं इतके दिवस तुम्ही गेले का तुमच्या, आज कसं काय खुश झालं म्हणलं एकदम.
आज तुकाराम दादा आले तर ते खुश
ते जाऊन घेऊन आली.
मग नाही, ते नाही गेले, तसंच झालं.
मग आणायला गेलतो ना.
नाही गेलता ना गावाला.
आता येऊन 2 दिवस झाले. राखामध्ये बी टाकायचं म्हणजे त्याचे आहेत ना कोंब खराब नाही होत, म्हणजे खराब सडत नाहीत ते.
आपण आता पपया खाल्ल्यात आणि त्याच्या बियांवर आपण राख टाकतोय, कारण आपल्याला हे बियांचं रोपण करायचंय. <laughs> रोपण करायचं,
वृक्षारोपण
वृक्षारोपण का करा? ह्याच्यावर राख का टाकतो काका आपण?
ते खराब नाही होत, बी खराब नाही होत.
ते त्याचं ते जे आहे ना, आता त्याला सूर्याचं ऊन जर लागलं ना त्याला, ते खराब होणार.
जसं हळद हा
आता राख लागल्या की तर सूर्याचं ऊन त्याला सहन करणार ते.
सहन करणार नाही, म्हणजे त्यातल्या आतली जे जे पापडी असते ना, कोंब असतो ना, तो मरत नाही, तो जिवंत राहतो.
हा हा हा. आपण हे टाकतो रे भिजायला मूग मूग काय बी, हा त्याला की ते कोंब येतात, तसा कोंब यायला लागतो त्याला बी, तेव्हा मग तो वरती येतो.
मूग, मटकी. हम्म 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 कळलं का?
अजून थोडे टाकतात नंतर आहे ना, नंतर दुसरा हा असंच आपटची की त्याला काय तर
अजून काय?
अरे अरे अरे,
तुमच्यावरच गेलं.
जाऊ दे, गेलं तर.
हे बघा फिरतानी काम करत नाही, नुसती फिरते बघा.
असं
काय नाव आहे ह्या झाडाचं?
याला तेच आठवत होतं म्हणून मी उठत नव्हतो.
थांब, इकडे गुगल आहे आपल्याकडे, आणि इकडे सर्च करू, लगेच नाव भेटत
हा,
बघा हे असले युट्यूबर गुगल
मोबाईलात. अरे रिसर्च करणं is the most important thing on YouTube.
गुगलचा फायदा घेतात ते.
चलो, तर हे आहे इन्सुलिन प्लांट, जे की डायबिटीज साठी आहे. म्हणजे डायबिटीज जर झाली असेल ना, डायबिटीजला नियंत्रित करण्यासाठी याची पानं खाल्ली जातात. आता ह्याचं महत्व आमचे काका सांगते. बाळू काका, झाडाचं महत्व सांगा प्लीज.
ते आमुष्या पोटी आहे ना, ते सकाळी खायचं असतं का अर्ध पान तरी खायचं. आमुष्या पोटी अर्ध पान खाल्ल्याने चांगलं असतं. हे असं पान खायचं, हे असं घ्यायचं आणि हे असं धरायचं. ते देठाची बाजू मला दे, तू हे कर, त्यात पाणी टाकायचं, स्वच्छ करायचं का तर धूळ असते म्हणून. आणि हे असं खायचं, पान खातो तसं.
त्याला खायचं तुला डायबिटीज झाली?
हे छान आंबट गोड लागतं पान. त्याच्याने डायबिटीज तुमचा आटोक्यातच राहतो आणि औषधाची गरज नाही पडत.
हा,
त्यामुळे आयुर्वेदिक हे कधीसुद्धा चांगलं असतं.
खरंच आंबट गोड आहे. म्हणजे तुम्ही रोज खा, तुमची डायबिटीज आटोक्यात येईल.
रोज सकाळी. हा सांग ना.
आणि जर नसेल तरी खा, होणार नाही.
हम्म.
झूम कर. हे झाड इन्सुलिन प्लांट नसेल तर आमच्याकडे या, आम्ही तुम्हाला रोप देऊ त्याचं फुकट.
ओके, बरोबर.
<laughs> लक्षात ठेवा, धनेश्वर मंदिर चिंचवडगाव.
रामकृष्ण हरी.
जय हरी, <laughs> जय हरी, रामकृष्ण हरी एकच.